माप किती घ्यायचं हे या चार्टमध्ये दाखवलं आहे आणि ते कसं काढायचं, तर ज्या साईजचा आपण कटोरी ब्लाऊज कटिंग करत आहोत त्या साईजचा सहावा भाग करायचा आहे. आलेल्या भागामध्ये हाफ इंच मायनस करायचा आणि त्याच मापाची कटोरी तयार करायची आहे. पॅटर्नमध्ये पूर्ण साईज दाखवले आहे. अठ्ठावीस ते पन्नास साईजच्या कटोरी ब्लाऊजला नेमकं कटोरीचं माप किती घ्यायचं हे या चार्टमध्ये दाखवलं आहे आणि ते कसं काढायचं, तर ज्या साईजचा आपण कटोरी ब्लाऊज कटिंग करत आहोत त्या साईजचा सहावा भाग करायचा आहे. आलेल्या भागामध्ये हाफ इंच मायनस करायचा आणि त्याच मापाची कटोरी तयार करायची आहे. पॅटर्नमध्ये पूर्ण साईज दाखवले आहे. अठ्ठावीस ते पन्नास साईजच्या कटोरी ब्लाऊजला नेमकं कटोरीचं माप किती घ्यायचं हे या चार्टमध्ये दाखवलं आहे आणि ते कसं काढायचं, तर ज्या साईजचा आपण कटोरी ब्लाऊज कटिंग करत आहोत त्या साईजचा सहावा भाग करायचा आहे. आलेल्या भागामध्ये हाफ इंच मायनस करायचा आणि त्याच मापाची कटोरी तयार करायची आहे. पॅटर्नमध्ये पूर्ण साईज दाखवले आहे. अठ्ठावीस ते पन्नास साईजच्या कटोरी ब्लाऊजला नेमकं कटोरीचं माप किती घ्यायचं हे या चार्टमध्ये दाखवलं आहे आणि ते कसं काढायचं, तर ज्या साईजचा आपण कटोरी ब्लाऊज कटिंग करत आहोत त्या साईजचा सहावा भाग करायचा आहे. आलेल्या भागामध्ये हाफ इंच मायनस करायचा आणि त्याच मापाची कटोरी तयार करायची आहे. पॅटर्नमध्ये पूर्ण साईज दाखवले आहे. अठ्ठावीस ते पन्नास साईजच्या कटोरी ब्लाऊजला नेमकं कटोरीचं माप किती घ्यायचं हे या चार्टमध्ये दाखवलं आहे आणि ते कसं काढायचं, तर ज्या साईजचा आपण कटोरी ब्लाऊज कटिंग करत आहोत त्या साईजचा सहावा भाग करायचा आहे. आलेल्या भागामध्ये हाफ इंच मायनस करायचा आणि शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो. तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो. तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो. तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो. तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो, त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो, तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो. त्यासाठी माप चुकू द्यायची नाही आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो. तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो. त्यासाठी माप चुकू द्यायची नाही आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो. तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो. त्यासाठी माप चुकू द्यायची नाही आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कॉलर ब्लाऊजसाठी शोल्डर किती घ्यायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो. तर शोल्डर साडेसात इंच घ्यायचा आहे आणि आर्महोल आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. चेस्टनुसार तो माप टाकावा लागतो. त्यासाठी माप चुकू द्यायची नाही. मार्किंग करून साडेसात इंचावर शोल्डर ठेवला आहे, सात इंचाचा आर्महोल ठेवला आहे. चेस्टचा चौथा भाग साडेआठ इंचावर मार्किंग केली, दोन इंच फिटिंग ठेवला आहे. आतमध्ये हाफ इंच क्रॉसमध्ये ठेवून एका इंचावर गोलाकार दिला, आर्महोलचा गोलाकार आखून घेतला आहे. फिटिंगच्या दोन्हीही उभ्या रेषा आखून घेतल्या, टक्स पॉईंट दिलेला आहे. गळ्याच्या बंद बाजूकडून साडेतीन इंचावर मार्किंग करून गोलाकार देऊन आर्महोलच्या साईडने क्रॉसमध्ये कटिंग करून घ्यायचं आहे. नवीन असणाऱ्यांनी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कॉलर ब्लाऊज बॅक पार्टची कटिंग बघणार आहोत. तयार उंचीची मार्किंग करून साडेसात इंचावर शोल्डर ठेवला आहे, सात इंचाचा आर्महोल ठेवला आहे. चेस्टचा चौथा भाग साडेआठ इंचावर मार्किंग केली, दोन इंच फिटिंग ठेवला आहे. आतमध्ये हाफ इंच क्रॉसमध्ये ठेवून एका इंचावर गोलाकार दिला, आर्महोलचा गोलाकार आखून घेतला आहे. फिटिंगच्या दोन्हीही उभ्या रेषा आखून घेतल्या, टक्स पॉईंट दिलेला आहे. गळ्याच्या बंद बाजूकडून साडेतीन इंचावर मार्किंग करून गोलाकार देऊन आर्महोलच्या साईडने क्रॉसमध्ये कटिंग करून घ्यायचं आहे. नवीन असणाऱ्यांनी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कॉलर ब्लाऊज बॅक पार्टची कटिंग बघणार आहोत. तयार उंचीची मार्किंग करून साडेसात इंचावर शोल्डर ठेवला आहे, सात इंचाचा आर्महोल ठेवला आहे. चेस्टचा चौथा भाग साडेआठ इंचावर मार्किंग केली, दोन इंच फिटिंग ठेवला आहे. आतमध्ये हाफ इंच क्रॉसमध्ये ठेवून एका इंचावर गोलाकार दिला, आर्महोलचा गोलाकार आखून घेतला आहे. फिटिंगच्या दोन्हीही उभ्या रेषा आखून घेतल्या, टक्स पॉईंट दिलेला आहे. गळ्याच्या बंद बाजूकडून साडेतीन इंचावर मार्किंग करून गोलाकार देऊन आर्महोलच्या साईडने क्रॉसमध्ये कटिंग करून घ्यायचं आहे. नवीन असणाऱ्यांनी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कॉलर ब्लाऊज इंचाचं कापड घेतला आहे. चौकोनी कापडवर एका कोपऱ्यात आपण बंद ठेवून दाखवल्याप्रमाणे स्टिचिंग केलं आहे. वन साईड आपण दीड इंच ठेवलेला आहे. लटकन तुम्ही बघू शकता. आवडल्यास लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. परफेक्ट लटकन तयार करण्यासाठी पाच पाच इंचाचं कापड घेतलं आहे. चौकोनी कापडवर एका कोपऱ्यात आपण बंद ठेवून दाखवल्याप्रमाणे स्टिचिंग केलं आहे. वन साईड आपण दीड इंच ठेवलेला आहे. लटकन तुम्ही बघू शकता. आवडल्यास लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. परफेक्ट लटकन तयार करण्यासाठी पाच पाच इंचाचं कापड घेतलं आहे. चौकोनी कापडवर एका कोपऱ्यात आपण बंद ठेवून दाखवल्याप्रमाणे स्टिचिंग केलं आहे. वन साईड आपण दीड इंच ठेवलेला आहे. लटकन तुम्ही बघू शकता. आवडल्यास लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. परफेक्ट लटकन तयार करण्यासाठी पाच पाच इंचाचं कापड घेतलं आहे. चौकोनी कापडवर एका कोपऱ्यात आपण बंद ठेवून दाखवल्याप्रमाणे स्टिचिंग केलं आहे. वन साईड आपण दीड इंच ठेवलेला आहे.
लटकन तुम्ही बघू शकता. आवडल्यास लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. परफेक्ट लटकन तयार करण्यासाठी पाच पाच इंचाचं कापड घेतलं आहे. चौकोनी कापडवर एका कोपऱ्यात आपण बंद ठेवून दाखवल्याप्रमाणे स्टिचिंग केलं आहे. वन साईड आपण दीड इंच ठेवलेला आहे. लटकन तुम्ही बघू शकता. आवडल्यास लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. परफेक्ट लटकन तयार करण्यासाठी पाच पाच इंचाचं कापड घेतलं आहे. चौकोनी कापडवर एका कोपऱ्यात आपण बंद ठेवून दाखवल्याप्रमाणे स्टिचिंग केलं आहे. वन साईड आपण दीड इंच ठेवलेला आहे. लटकन तुम्ही बघू शकता. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.
बऱ्याचशा ताईची अशी कमेंट होती की ताई कटोरी स्टिचिंग करता वेळेस कमी पडते, तर आपल्याला उभा पॅटर्नपेक्षा कटोरी हाफ इंच शिल्लक घ्यायची आहे आणि फिनिशिंगमध्ये स्टिचिंग करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला. बऱ्याचशा ताईची अशी कमेंट होती की ताई कटोरी स्टिचिंग करता वेळेस कमी पडते, तर आपल्याला उभा पॅटर्नपेक्षा कटोरी हाफ इंच शिल्लक घ्यायची आहे आणि फिनिशिंगमध्ये स्टिचिंग करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला. छत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊज कटिंग पूर्ण डिटेलमध्ये लॉंग व्हिडिओमध्ये समजून सांगितलेला आहे. जर तुम्हाला ब्लाऊज जमत नसतील, स्वतः पॅटर्न काढायचे जमत नसतील किंवा तुम्ही जर पॅटर्न वापरून कटिंग करत असाल आणि स्वतः पॅटर्न काढायचे आहे तर खाली दिलेल्या त्रिकोणला क्लिक करून पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
माझ्या सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सर्व ताईंचं स्वागत आहे. आज आपण छत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता एकही स्टेप स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे स्वतः तुम्हाला सुद्धा कोणत्याही मापाचे पॅटर्न काढता येतील. व्हिडिओमध्ये मी पूर्ण स्टेप सांगितले आहेत. ब्लाऊजची तयार उंची आहे साडेतेरा इंच, तर मी एक इंच ॲड करून साडेचौदा इंचावर उंचीची मार्किंग केली आहे आणि शोल्डर मी साडेपाच इंच ठेवत आहे. शोल्डरची मार्किंग करून घेतली आहे. व आता आपण छत्तीस साईजला लागणारा आर्महोल म्हणजे आपण सहा पॉईंट दोनवर आर्महोलसाठी मार्किंग करणार आहोत आणि आर्महोलचा चौकोन आखून घेणार आहोत. आणि चेस्टचा चौथा भाग नऊ इंच येतो. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर नऊ इंचावर आपण मार्किंग करणार आहोत. आणि कंबर बत्तीस साईजची आहे तर आठ चौक बत्तीस, आठचा चौ बत्तीसचा चौथा भाग आठ इंच येतो, तर आपण कमरेसाठी आठ इंचावर मार्किंग करत आहोत आणि एक इंच आपण टक्स पॉईंटसाठी घेणार आहोत आणि दोन्ही मार्किंग दाखवल्याप्रमाणे जोडून घेणार आहोत. परफेक्ट ब्लाऊज आपला फिटिंगमध्ये बसतो. याच प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा व व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. दीड इंच आपण फिटिंगसाठी ठेवणार आहोत. दीड दीड इंचावर आपण फिटिंगसाठी मार्किंग करून पूर्ण मार्किंग परत एकदा जोडून घेणार आहोत आणि दोन्ही आर्महोलमध्ये अटॅच करून घेणार आहोत. आता आर्महोल आपल्याला फ्रंट पार्टचा काय करायचा आहे, एका इंचावर गोलाकार द्यायचा आहे. त्यासाठी आपण त्रिकोणमध्ये एक इंचावर मार्किंग करून गोलाकार करून घेणार आहोत दाखवल्याप्रमाणे. व फिटिंगच्या साईडपासून साईडला दाखवल्याप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, हाफ इंच क्रॉसमध्ये ठेवून थोडासा आर्महोल आपल्याला फिटिंगपासून खाली घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. आणि आता शो टक्स पॉईंट काढायचा आहे तर फिटिंगपासून बंद बाजूपर्यंत आपल्याला टेप ठेवून फोल्ड करायचा आहे व चार इंच उंचीचा टक्स द्यायचा आहे एक इंच शिलाई घालण्यासाठी. गळ्याची उंची मी माझ्या आवडीनुसार ठेवत आहे, दहा इंच गळ्याची उंची ठेवत आहे व डीप गळ्यामध्ये तीन इंच मी डीप गळा ठेवत आहे आणि तीन इंच शोल्डर ठेवून उरलेल्या भागाला मार्किंग जोडून घेत आहे. गळ्यासाठी मी चौकोन आखलेला आहे, बघू शकता, व गोलाकार आखून देणार आहे. काय करायचं आहे, डीप गळा आहे त्यासाठी आपल्याला गळ्याच्या साईडने हाफ इंच क्रॉसमध्ये ठेवायचा आहे. क्रॉसमध्ये ठेवल्याने आपला शोल्डर उतरत नाही. शोल्डरच्या साईडने गळ्याच्या साईडने आपल्याला शोल्डर क्रॉसमध्ये ठेवायचा आहे.
फ्रंट पार्ट आपला तयार झालेला आहे.
फ्रंट पार्ट वापरूनच आप आता आपल्याला समोरची कटोरी पॅटर्न काढायचे आहेत. तर आपण फिटिंगवर टक्स देऊन घेऊ व फ्रंट पार्टची कटिंग झालेली आहे. जशाच तसा हा पॅटर्न आता साईडच्या कापडवर आखून घ्यायचा व समोरचे पॅटर्न काढायचे आहेत. त्यासाठी तुम्ही बघू शकता मी पॅटर्न ठेवलेला आहे व जशाच तसा आखून घेणार आहे. जो गळ्याची कटिंग आणि शोल्डरची कटिंग बाकी आहे ते मी मार्किंग पूर्ण आखून झाल्यावर कटिंग करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूर्ण पॅटर्न मी जशाच तसा आखून घेतला आहे. व आता काय करायचं आहे, पुढच्या मागच्या पार्टपेक्षा पुढचा पार्ट आपला एक इंच शिल्लक ठेवावा लागतो, तो मी एक इंच वाढून घेतला आहे. व आता शोल्डर आखून आपण गळ्याची उंची आखणार आहोत. साडेसहा माझ्या गळ्याची उंची आहे, साडेसहाचा चौकोन मी गळ्याचा आखून घेणार आहे व गोलाकार आखून घेऊन आर्महोलची मार्किंग परत एकदा आपल्याला आर्महोल आखायचा आहे. समोरच्या पार्टचा आर्महोल आपल्याला हाफ इंचावर गोल करून घ्यावा लागतो, म्हणून मी चौकोन आखून घेणार आहे व हाफ इंचावर मार्किंग करून परत एकदा हाफ इंचाचा सर्कल करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, दाखवल्याप्रमाणे नक्की ट्राय करा. व आता आपण क्रॉसपट्टी तयार करणार आहोत. त्यासाठी मी सव्वा तीन इंचावर मार्किंग केली आहे. मधात अडीच इंचावर आहे, लास्टला पावणे तीन इंचावर आहे. तिन्ही मार्किंग आपण जोडून घेऊ. महत्त्वाचं म्हणजे छत्तीस साईजला कटोरी किती इंचाची लागणार आहे, तर छत्तीसला साडेपाच इंचावर मार्किंग केली. गळ्याला खालच्या खालच्या साईडने एका इंचावर मार्किंग केली आहे व आर्महोलमध्ये जे हाफ इंचावर मार्किंग केलं आहे ते अडीच इंचाचं ठेवायचं आहे. आणि तिन्ही मार्किंग मी दाखवल्याप्रमाणे जोडून घेतले आहेत. व्यवस्थित कटोरी आपली तयार होते. आता बघा, आपल्याला ही कटोरी आली, मिळालेल्या कटोरी कटोरी कशी काढायची हे सुद्धा तुम्हाला समोर दाखवणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बाकी ब्लाऊज स्टिचिंग जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नऊ वाजता आपली लाईव्ह असते, नऊच्या लाईव्हमध्ये तुम्ही नक्की जॉईन व्हा आणि पूर्ण स्टिचिंग नक्की स्टेप बाय स्टेप शिका. आपण कटिंग करून घेऊ आणि आता मिळालेल्या कटोरीहून कटोरी कशी काढायची हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा, आपला उभा पॅटर्न तयार आहे आणि फ्रंट पार्ट सुद्धा तयार आहे. आणि जी कटोरी मिळालेली आहे त्याच्याहून आपल्याला कटोरी काढायची आहे, ती कशी वाढवायची तुमचा जास्त वेळ न घालता आता आपण कटोरी वाढवायला सुरुवात करून घेऊ.
जो आपला फ्रंट पार्टचा गळा आणि शोल्डर कटिंग बाकी होता तो आपण कटिंग करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता फ्रंट पार्ट, उभा पॅटर्न आणि क्रॉसपट्टी आपली तयार आहे. बाकी आहे ती फक्त आता कटोरी. आणि कटोरी कशी वाढायची तर चला बघू. जास्त वेळ न घालता कटोरी आपण कापडवर तिरकस आकारात आखून घेणार आहोत आणि जशाच तशी आखून घ्यायची आहे. व साईडने काय करायचं आहे, अगोदर तिचा सेंटर पॉईंट काढायचा आहे. दोन्ही टोकावर टेप लावून फोल्ड करायचा व सेंटर पॉईंटवर मार्किंग करून दो दोन्ही गळ्याच्या साईडने आपल्याला जेवढा शिलाईत कापड जाईल तेवढा वाढून घ्यायचा आणि दोन्ही टोकावर आपल्याला दीड दीड इंचावर आखून घेऊन सेंटर पॉईंटमध्ये सुद्धा दीड इंचानेच वाढवायची आहे आणि पूर्ण मार्किंग आपल्या दाखवल्याप्रमाणे जोडून घ्यायचे आहे. तुम्ही जर या प्रकारे कटिंग करसाल तर तुमचा ब्लाऊज नक्कीच परफेक्ट बसेल.
आणि आता कटोरी कटिंग करून घेऊ आणि छत्तीस साईजला कट.